राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. मनमाड अस्तेगाव भार्डी निंबायती रस्ता,
खड्डे होते जास्ती, खराबी होती, मग अडचणी होत्या, गाड्या घोड्या पलटी व्हायच्या, पडायचे पोरं सोरं. दुकान आहे आपलं वालं, मनमाडवरून सामान आणावं लागतं. मग जागे जागे खड्डे होते. आता एकदम म्हणजे चांगला सुरक्षित रस्ता झाला. आता पहिल्या किराणा आणायला जावं लागायचं तर वेळ भरपूर लागायचा, आता लवकर येतो.
मालेगाव मनमाड कोपरगाव रस्ता आणि रेल्वेच्या पोच मार्गापर्यंत संरक्षक भिंतीचे बांधकाम.
काही दिवसापूर्वी हा पूल ढासळला होता, पूर्णपणे ट्रॅफिक ही विस्कळीत झाली होती, मुलांची शाळेची गैरसोय व्हायची जायची, त्याच्यामुळे खूप हाल व्हायचे. अक्षरशः दोन भाग झाले होते शहराचे, गावातला आणि या भागातला संपर्क तुटला होता. पण मनमाड सार्वजनिक उपविभाग ह्या विभागाने तातडीने या पुलाचे काम करून वाहतूक सुरळीत केली. त्याच्यामुळे त्यांची फार गैरसोय होती, मुलांच्या शाळेला खाडे सुद्धा व्हायचे, 40 किलोमीटरचा तो फेरा पडायचा, त्याच्यामुळे डिझेल याचा बी खर्च वाढायचा. पण मनमाड बांधकाम विभागाने हे काम तत्परतेने पूर्ण करून लोकांची गैरसोय दूर केलेली आहे. मनमाडकर या नात्याने मी सार्वजनिक विभाग मंत्री Ravindra Chavan यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
रस्ते चांगले झाल्यामुळे येथील नागरिकांचा रोजचा प्रवास सुखकर झाला असून वेळेचीही बचत होत आहे. तर सुरक्षा भिंतीच्या कामामुळे अपघाताचा धोका नगण्य झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली झालेल्या या कामांमुळे नांदगाव मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.